मी संजय बाबासाहेब देशमुख, वय वर्ष साठ. अं, आतापर्यंत कुठलाही मला त्रास नव्हता फिटनेसच्या बाबतीत. तर जानेवारी एंड एंडच्या वेळी मला कानातून आवाज सुरुवात झाली. इतके विचित्र फिलिंग होतं त्यावेळी, म्हणजे झोप वगैरे डिस्टर्ब झाली सगळं. मी सै सैरा वैरा असं नुसतं चालत सुटायचो कुठं देवा देवा देव देवळात म्हणा, याच्यात म्हणा. आणि हा इफेक्ट मला चोवीस तास त्रास देत होता. त्यातूनही दिवसभरात जरा टीव्ही बीव्ही वगैरे वगैरे मध्ये तो थोडासा त्याचा इफेक्ट कमी जाणवायचा, पण रात्री झोपताना मला तो फारच हे होत होता. छळ. आंबुलकर माझ्यापेक्षा वयानं लहान असले तरी मी त्यांच्या पाया पडेल इतकी त्यांनी मला चांगली ट्रीटमेंट दिली आणि माझं क्युअर अगदी होण्याच्या मार्गावर, पूर्णपणे संपण्याच्या मार्गावर आहे.
खूप लहान आहे.
एक मानसिक हे आहे भास म्हणून ते थोडंसं मला जाणवतं, बाकी काही नाही. येस. आणि कोणीही घाबरू नये, कोणी घाबरू नये. असं काही असेल तर डॉक्टर आंबुलकरांना नक्की भेटा. पुण्यात सातारा रोडवर आहेत, पंचमी हॉटेल समोर, महर्षीनगर रस्त्यावर आज जाताना उजव्या हाताला त्यांचा दवाखाना आहे.
Thank you.
परत एकदा डॉक्टर आंबुलकरांचे धन्यवाद करतो.